2 दिवस झाले गावाला गेलतो, कालच घरी आलो. घरी आलो ना, आलो लंगडी खेळत. एका पायाला मार लागेल, टोंगळा फुटेल, लंगडत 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 घरी आलो. बायकोनं पाहिलं, म्हणे आपली सवारी तर दारू गिरू पित नाही, काय करत नाही, मग लंगडत कशी आली, कुठं पडली, काय ॲक्सिडंट झाला का काय म्हणे एखादा. बिचारी दरोज्यातून पळत गल्लीकडं आली. मला पाहिल्याबरोबर म्हणे काय झालं, काय झालंय? म्हणलं काय झालं नाही, एवढी चिंता करू नको, घराकडं चाल, पहिला चहा घेऊ दे, नंतर सांगतो. घाई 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 ते बिचारीने चहा केला, चहा दिला, चहा प्याला. सांगा ना म्हणे पटकन काय झालंय, कुठं लागलं, ॲक्सिडेंट झाला का काय? म्हणलं काही झालं नाही, टेन्शन घेऊ नको. म्हणे मग कसं काय लागलंय? म्हणलं हे पोलिसानं ठोके दिले, म्हणलं ठेवून हे पोलिसानं मारलंय. बाई बाई म्हणे पोलिसानं कसं काय मारलं, तुम्ही काय केलं, चोरी केली का डाका टाकला, काय केलं म्हणे तुम्ही? मी म्हणलं मी काहीच नाही केलं, हे ठोके पोलिसानं बस स्टँडवर टाकलेत. बस स्टँडवर कशाला मारामारी केली म्हणे तुम्ही? म्या म्हणलं म्या कशाला मारामारी केली बस स्टँडवर, हे कंडक्टरचे उपकार आहेत. म्हणे कसं काय? म्हणलं मी जेव्हा इकून एसटीत बसून गेलो होतो ना. म्हणे हो. अर्ध्या तिकिटावर? म्हणे हो. म्हणलं मग मायावाले तिकीट काढायला गेलो तेव्हा कंडक्टर जवळ सुट्टे नव्हते, म्हणून त्यानं मग 5 रुपये उतरताना देतो असं सांगितलं. मग मी म्हणलं बरं बा उतरताना द्या. मग ज्या टायमाला उतरलो, उतरायचंय त्या टायमाला कंडक्टरला तिकीट दाखवलं, त्याच्या पाठीमागून लिहिलं होतं यायचे 5 रुपये बाकी आहे. मग मी कंडक्टरला तिकीट दाखवल्यावर कंडक्टर म्हणे खाली उतरा, खिडकीजवळ उभे राहा, मी तुम्हाला देतो. उभा राहिलो खिडकीजवळ. असेच माया माग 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 भले 7-8-10 जण तयार झाले, त्याचे 5-5 रुपये राहील. कंडक्टर म्हणे तुम्ही किती जण झाले पहा बरं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 जण झाले म्हणे. ही 50ची नोट घ्या आणि तुम्ही 10चे 10 जण सगळे वाटून घ्या म्हणे, 5-5 रुपये, माझ्याजवळ चिल्लर नाही. टन टन घंटी वाजवली, गाडी धकली, कंडक्टर गेले.
मग 50ची नोट माझ्या हातात, चाललं बस स्टँड हिंडणं, चिल्लर देता का हो, चिल्लर देता का हो. कोण चिल्लर देणार आहे आणि कोण पैसे खरचणार आहे? नोट 50ची. मला जर 5 रुपयाचं काही घ्यायचं असलं तर का हो 5 रुपयाची वस्तू देतात ते नाही. 5 रुपया 50 रुपयाची कसं काय सुट्टी द्यावा 5 रुपयासाठी? कोणाला जर म्हणलं का हो तुम्हाला काही घ्यायचं नाही बा, आपलं काही घ्यायचं नाही, मला भाड्याला कमी आहे, मला 5 रुपये द्या. आता काय करावं, चला बस स्टँडच्या बाहेर, तिकडे पाहू काहीतरी. गेलो बस स्टँडच्या बाहेर आणि बस स्टँडच्या बाहेर गेलो लगेच 4-5 पोलीस. आमचं टोळकं संघच. त्यानं पाहिलं की हे टोळकं काहून हिंडू राहिले, काही कुठंतरी काही फोडफाड करते नक्की. कारण तिथं होईल होता दंगा, तिथं होते पोलीस. 2 आणि 4 जण एकखटी दिसले की त्याला झोडपीच. आम्ही होतो 10 जण. जेव्हा पोलीस लागला पाठीमागं, आम्हाला काही समजेना, पण एकाच्या पाठीत पडला रपका रपकन. रे बापरे, सगळे. मग मला भीती वाटल्यावर मी पळालो पुढं, नोट माझ्या हातात, मी पळालो पुढं, यायचे 5 रुपये माझ्या नोटात गुतेल, हे माया मागं. आता मी जिकडं जिकडं पळे ना भाऊ, हे लोक तिकडं तिकडंच माया संग पळे. आता काय करावं म्हणलं बा, आता काही समजा ना. अहो पळतोय पळतोय, पोलिसांना फोन केला, ह्या गल्लीने पळू राहिले म्हणे, तिकून या. अहो तिकून 4-5 जण आले, असे 4-5 जण आले ना, असं आम्हाला हाणलं हो. मा पाठीत पाय, माया पोटऱ्या पाय, काय सांगाव, मरणाचं पोलिसांना हाणलं. शेवटी ते 50 रुपये त्याला दिले आणि आम्ही एक एक जण एक एक जण असं सटकून पळून आलो. म्हणे आता काय करावं, म्हणून म्हणलं कंडक्टर एसटीत बसायचं असेल तर पहिलेच पैसे सुट्टे न्या बाबा हो. कारण कंडक्टरजवळ काही पैसे नसतेत, तो काही पैसे देत नाही. आणि ते जर देतो मग असं येंडकं गुंतून आणि मग बसा तुम्ही तुमचे झुलत. त्याच्यापेक्षा पहिलेच 10-20 रुपये सुट्टे करून न्याजा, त्याला बी तकलीफ नाही आणि तुम्हाला तकलीफ नाही. तुमचा प्रवास सुखाचा हो आणि तो बी बिचारा आबद राहो. बस.